शेतकरी बंधूंनो नमस्कार. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 या योजनेअंतर्गत निवडलेल्या गावातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाने काल 28 ऑक्टोबर 2025 रोजी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 या योजनेचे पोर्टल लॉन्च केलेले आहे. या पोर्टलवर शेतकऱ्यांना नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पात येणाऱ्या सर्व योजनांचा लाभ नोंदणी करून घेता येईल. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पोर्टलची लिंक आपणास देण्यात आलेली आहे. या लिंकवर क्लिक करून आपण सुद्धा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पातील सर्व योजनांचा लाभ नोंदणी करून घेऊ शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2मध्ये नोंदणी करणे, ऑनलाईन अर्ज करणे, आपले प्रोफाईल अपडेट करणे व केलेल्या अर्जाची सद्यस्थिती तपासणे याविषयी आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग आपण या लिंकवर क्लिक करून आपण लॉग इन करणे व नोंदणी करणे तसेच अर्ज करणे याविषयी माहिती घेऊया. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपणास अशा प्रकारचे होम पेज दिसून येईल. यामध्ये शेतकऱ्यांना दोन पर्यायाद्वारे लॉग इन करता येऊ शकते. पहिला पर्याय म्हणजे ॲग्रीस्टॅक शेतकरी ID म्हणजेच फार्मर ID व दुसरा पर्याय म्हणजे आधार क्रमांक. आपण ॲग्रीस्टॅक शेतकरी IDद्वारे लॉग इन करूया. अशा प्रकारे आपण शेतकरी ID किंवा फार्मर ID टाकलेला आहे. त्याखाली खालील उदाहरण सोडवा यामधील उदाहरण आपणास सोडवायचे आहे व सत्यापित करा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपणास शेतकऱ्याच्या फार्मर IDला लिंक असलेल्या मोबाईलवर OTP केलेला असेल तो OTP आपल्याला इथे प्रविष्ट करायचा आहे. अशा प्रकारे आपण आलेला OTP प्रविष्ट करूया व लॉग इन करा या बटनावर क्लिक करूया. लॉग इन करा या बटनावर क्लिक केल्यानंतर आपली नोंदणी यशस्वी झाली आहे, कृपया आपली माहिती पूर्ण करा अशा प्रकारचा मेसेज येईल. यामध्ये आपण पुढे जा या बटनावर क्लिक करूया.
सर्वप्रथम आपल्याला शेतकऱ्यांची वैयक्तिक माहिती भरावायची आहे. नाव, जन्मतारीख, लिंग, मोबाईल क्रमांक यामध्ये काही बदल असेल तर आपण करायचा आहे. कोणत्याही प्रकारचे अपंगत्व, जात, प्रवर्ग इत्यादी गोष्टी आपणास निवडायच्या आहेत. प्रोफाईल अपडेट करा यावर क्लिक करावे, म्हणजे आपण आत्ता भरलेली किंवा चेंज केलेली माहिती अपडेट होईल व त्यानंतर पुढे जा या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर शेतकऱ्यांची पत्ता माहिती याविषयी माहिती आपणास अपडेट करायची आहे. राज्य महाराष्ट्र, जिल्हा, तालुका, गाव व गावाचा पिनकोड आपणास येथे प्रविष्ट करावायचा आहे. अशा प्रकारे परत माहिती आपण प्रोफाईल अपडेट करा यावर क्लिक करूया. त्यानंतर पुढे जा या बटनावर क्लिक करून प्रकल्प गावातील जमिनीचा तपशील याविषयी माहिती आपणास अपडेट करायची आहे. पाणी स्रोत व वीज स्रोत याविषयी माहिती अपडेट करायची आहे. आपल्याकडे पाण्याचा स्रोत उपलब्ध असेल तर होय करा अथवा नाही करा. ऊर्जा स्रोत उपलब्ध असेल किंवा नाही याविषयी माहिती द्या व सेव्ह या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर आपली माहिती पूर्णपणे अपडेट झालेली आहे. आपण त्यानंतर डाव्या बाजूला कोपऱ्यामध्ये वरच्या बाजूला तीन रेषा असतात, त्यावर क्लिक करावे व अशा प्रकारे आपणास शेतकऱ्याचा प्रोफाईल ID दिसून येईल. शेतकऱ्याचे प्रोफाईल चित्र, त्यांचे पूर्ण नाव, त्याच्यानंतर खाली काही टॅब दिसून येतील. डॅशबोर्ड, प्रोफाईल, नवीन बाबींसाठी अर्ज करा, माझे अर्ज आणि अनुदान मागणी. यापैकी आपण आता प्रोफाईल हा टॅब कंप्लीट केलेला आहे. उदाहरणादाखल आपण एक नवीन बाबीसाठी अर्ज करा हा एक फॉर्म भरून बघूयात. सर्वप्रथम नवीन बाबींसाठी अर्ज करा यावर क्लिक करूया. त्यानंतर घटकाचे नाव व घटकांचा गट येथे ही माहिती प्रविष्ट करावी लागेल. घटकांचा गट यामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत देण्यात येणाऱ्या सर्व योजनांचा इथे समावेश आहे. यात आणखीनही काही बदल झाला तर त्यापुढे टॅब आपल्याला ॲड होतील व नंतर योजना आपणास ऑनलाईन करता येईल. सद्यस्थितीत घटकाचे नाव यामध्ये, गटाचे नाव यामध्ये इतर माहिती आहे ती आपण भरूया. कृषी वानिकीकरण, वैयक्तिक शेततळे, शेततळे अस्तरीकरण, फळबाग लागवड, गोड्या पाण्यातील मत्स्यपालन, सूक्ष्म सिंचन, बांधावरील परिघीय लागवड, सेंद्रिय निविष्ठा उत्पादन युनिट, हवामान अनुकूल वाणांचे पायाभूत आणि प्रमाणित बियाणे तयार करणे, सुरक्षित शेती, विहीर पुनर्भरण आणि रेशीम उद्योग इत्यादी आपल्याला सद्यस्थितीत पोर्टलवर योजना दिसत आहेत. यापैकी आपण उदाहरणादाखल सेंद्रिय निविष्ठा उत्पादन यावर क्लिक करूया.
घटकाच्या नावामध्ये गांडूळ खत युनिट, नॅडेप कंपोस्ट उत्पादन युनिट यापैकी एक क्लिक करूया. गांडूळ खत युनिटवर आपण क्लिक केलेला आहे. घटकाचा प्रकार व पीक यामध्ये दोन प्रकार आहेत, त्यापैकी एक निवडावे लागेल. अशा प्रकारे आपण घटकाचा गट, घटकाचे नाव, घटकाचा प्रकार निवडल्यानंतर हा पूर्ण तपशील आपणास पाहावयास मिळतो. त्यानंतर पुढे जा या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर गांडूळ खत युनिट या घटकासाठी लागणारे पात्रता निकष त्या व आवश्यक कागदपत्रे याविषयी माहिती आपणास इथे दिसून येते. त्याचे आपण पूर्ण वाचन करावे व पुढे जा या बटनावर क्लिक करावे. हे केल्यानंतर त्याच्या पुढच्या टॅबमध्ये आपणास जमीन निवडा या घटकाअंतर्गत घटकाचे नाव, घटकाचा प्रकार व शेतकऱ्याची विविध ठिकाणी असलेली जमिनीचे क्षेत्र येथे व एकूण जमीन, गाव, सर्वे नंबर दिसून येते. आपण त्यानंतर पुढे जा या घटकावर क्लिक करावे. माहितीची पडताळणी करा म्हणजे आपण भरलेला घटकाची माहिती व जमिनीचा तपशील योग्य असेल तर आपण संपादन करा म्हणजे सेव्ह करा या बटनावर क्लिक करावे. म्हणजे आपण भरलेली माहिती पूर्णपणे सेव्ह होईल. त्यानंतर पुढे जा या बटनावर क्लिक करावे. माहिती संपादित झाल्यानंतर अर्ज करण्यासाठी पुढे जा या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर आपल्याला हमीपत्र म्हणजे गांडूळ खत उत्पादन युनिटसाठी शेतकऱ्याने हमीपत्र द्यावे लागते, ते पूर्णपणे इथे मुद्दे दिसून येतील, आपण त्याचे वाचन करावे. म्हणजे थोडक्यात गांडूळ खत उत्पादन युनिटसाठी अर्ज केलेली शेतजमीन माझ्या मालकीची आहे. गांडूळ खत उत्पादन युनिट उभारणीकरता मार्गदर्शक सूचनानुसार आवश्यक कागदपत्रे मी प्रकल्पाच्या DBT पोर्टलवर अपलोड करण्यास बांधील आहे. यापूर्वी मी कोणत्याही शासकीय योजनेतून लाभ घेतलेला नाही. अशा प्रकारे इतर सर्व माहिती क्लिक करून मी नमूद केलेल्या सर्व अटी व शर्ती मान्य करते इत्यादी बाबतीत क्लिक करून पुढे जा या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर स्वयंघोषणासुद्धा शेतकऱ्यास द्यावी लागते. म्हणजे सदर घटकासाठी मला पूर्वसंमती मिळाल्यास मी प्रकल्पाच्या मार्गदर्शक सूचना व प्रकल्पाचे अधिकारी यांचे तांत्रिक मार्गदर्शनानुसार विहित कालावधीत सदरील घटकाचे काम पूर्ण करेन किंवा सदर घटकाची खरेदी करेन या व इतर प्रकारच्या अटी शर्ती मान्य करणे म्हणजे स्वयंघोषणा शेतकऱ्यांनी द्यावी लागते. या सर्व टॅबवरती क्लिक करून आपणास मी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या अटी व शर्तींशी सहमत आहे या बटनावर क्लिक करून सबमिट करा या बटनावर क्लिक करावे लागेल.
अशा प्रकारे आपला गांडूळ खत युनिटसाठी अर्ज यशस्वीरित्या सबमिट झाला आहे अशा प्रकारचा मेसेज आपणास दिसेल व त्याखाली आपण केलेला अर्ज प्रिंट व डाउनलोड या दोन्हीपैकी काहीही करता येईल असे दिसून येईल. आपण डाउनलोड या घटकावर क्लिक करूया. अशा प्रकारे आपण केलेला अर्ज पूर्णपणे येथे दिसून येईल. अशा प्रकारे आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत हा अर्ज पूर्णपणे भरलेला आहे. या व अशाच प्रकारच्या कृषीविषयक योजनांच्या माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सदरील माहिती आवडली असल्यास आपल्या मित्रांना फॉरवर्ड करा, लाईक करा व कॉमेंट करा. धन्यवाद.